स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी विरोधी धोरणाच्या विरोधात धुळ्यात काढण्यात आला महामोर्चा. केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी धोरणाविरोधात धुळे शहरात विविध संघटनांनी मोर्चा काढत तीव्र निदर्शने केली. दरम्यान संयुक्त कामगार कृती समितीने आयोजित केलेला हा भव्य मोर्चा धुळ्यातील कल्याण भवनापासून सुरू झाला. तर शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधले. सदरील मोर्चा धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोर येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. धुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात जिल्ह्यातील दहा प्रमुख कर्मचारी संघटनांनी सहभाग घेतला होता. त्यात कम्युनिस्ट पक्ष, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यासह विविध कामगार संघटना, S S M R O Dhule unit, मनपा सफाई कामगार संघटना, कंत्राटी संघटना आणि आयटक संघटना यांचाही या मोर्चात सहभाग होता.
पंचवीस कोटी कामगार कर्मचारी आणि त्यांना बल द्यायला देशभरात शेतकरी सुद्धा उतरलेला आहे. रेल रोको, रस्ता रोको, सर्व फॅक्टरी, सर्व ऑफिस बंद राहणार आहे. हा आव्हान कशासाठी? हा आव्हान फक्त कामगार कायद्याचा प्रश्न नाही, कामगार आणि कर्मचारींचा प्रश्न नाही, हा देशाचा संविधानाचा प्रश्न आहे, हा देशाचा लोकशाहीचा प्रश्न आहे, हा देशावी आपला देशाचा आर्थिक परिस्थिती हे जे ढासळले भाजप सरकारने जे केलेलं आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे, त्या कामगार वर्गाचे जे त्यांच्या धोरणाचा विरोधात आहे, शेतकरी जे वर्ग आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे. आपल्याला देश वाचवायचं, संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायचं आणि हा फोर लेबर कोड जे आहे त्या लो चार लेबर कोड हे जे कामगार विरोधी आहे, हे कॅपिटलिस्टिक दर्जेचे आहे, हे त्यांचा विरोध आहे. आणि इथे इथे दाखवता सुरक्षा कायदा, महाराष्ट्रामध्ये कसला सुरक्षा कायदा, सर्व कामगारांचा हिसकून घेतलेला आहे. तिथे शंभर कामगार होते, आता ते तीनशे केले. आजच्या टेक्निकल टेक्नॉलॉजीमध्ये कुठे शंभर का कामगार असतं, म्हणजे कामगार कायदा लागू होणार नाही आणि provident fund, gratuity, E S I C हे लागू होणार नाही, परमनंट कामगार होणार नाही. हे सर्व यांच्या विरोधात आज धुळ्यामध्ये सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याचे एक घटक म्हणून धुळ्यामध्ये आज आम्ही मोर्चा काढत आहोत.